नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया कांदा आणि पालक भजी. कांदा आणि पालक भजी बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागते हे बघूया. इथे आपण भरपूर अशी पालक घेतलेली, स्वच्छ अशी धुवून कट करून. इथे घेतलेले आपण एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून, इथे घेतलेली फ्रेश अशी कोथिंबीर, इथे घेतलेले आपण तांदळाचं पीठ, इथे घेतलेले बेसन पीठ, इथे घेतलेले लाल मिरची पावडर, इथे घेतलेली हळदी, इथे घेतलेले ओवा क्रश करून, इथे घेतलेले चवीपुरतं मीठ आणि इथे घेतलेले 2 ते 3 हिरवी मिरची कट करून. चला तर मग आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूया पालक. हे बघा, पालक टाकलेली, त्यामध्ये आपण टाकूया फ्रेश अशी कोथिंबीर आणि कांदा. कांदा टाकलेला आहे, त्यामध्ये आपण टाकूया ओवा, हळद, लाल मिरची पावडर, हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, हे सर्व आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ आणि हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, एकदम थोडं थोडं पाणी घालून आता आपण असं मिक्स करून घेऊया. हे बघा, थोडं थोडं पाणी करून आपण मस्त असं घट्ट सगळं असं मळून घेतलेलं आहे. याला आता आपण 10 मिनिटं असं झाकून ठेवूया. हे बघा, 10 मिनिटानंतर इथे आपण कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेल आपलं मस्त असं तापलेलं आहे. चला तर आता आपण त्याच्यामध्ये भजी सोडूया. हे बघा, तेल किती छान तापलेलं आहे आपलं. चला तर मग एक एक करून सर्व भजे आपण करून घेऊया.
हे बघा, गरमागरम भजे आपले तयार झालेले. चला तर मग बाय.